हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला समोर बघूनच माहिती असेल की आज काय आहे वगैरे. थोडा उशीरच झाला आहे व्हिडिओ करायला, तरी पण मी चालू केला आहे व्हिडिओ. तर आज आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि कोकणामध्ये बऱ्याच मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणजे सेलिब्रेट केला जातो, म्हणजेच गुरुवार हा सेलिब्रेट केला जातो. सो मांडा वगैरे देवीचा केला जातो. त्या पद्धतीने आम्हीसुद्धा दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातले जे काही चार गुरुवार असतात ते पूर्णपणे करतो. तर आज मी तुम्हाला सगळं दाख म्हणजे सगळं सांगणार आहे की कशी पू काही म्हणजे पूजा कशी केली जाते किंवा देवीचा जो नैवेद्य असतो तो काही असतो, सगळं ओव्हरऑल. आणि कोकणामध्ये जास्तीत जास्त मार्गशीर्ष महिना पाळलासुद्धा जातो. या दिवसांमध्ये जे मांस मच्छी त्याचं अजिबात सेवन केलं नाही जात आणि ह्या दिवसांमध्ये जास्तीत जास्त भाज्यांचं सेवन केलं जातं. आणि आजसुद्धा आपल्या देवीला जे नैवेद्य आहे आहे त्याच्यामध्ये भाजीचासुद्धा आपण म्हणजे दरवेळी असतोच. तर ती जी भाजी असते ती एकदम ऑर्गॅनिक असते आणि नुकतीच आपल्या मळ्यातून जाऊन म्हणजे ज्यांचे मळे आहेत त्यांच्याकडे जाऊन म्हणजे ते स्वतःसुद्धा आणतात भाजी विकायला. सो एकदम ऑर्गॅनिक आणि एकदम ताजी टवटवीत भाजी असते भाजी आणि कोकणामधलेच जे लोकं तयार केलेली असते तीच भाजी घेऊन येतात आणि तीच भाजी आपण आणलेली आहे घरीसुद्धा. तर अशा पद्धतीने पहिला गुरुवार आहे आपल्या मार्गशीर्ष महिन्यातला. तर अशा पद्धतीने बघा आपली देवी. सो ही आहे आपली देवी. आणि आत्ता तुम्हाला तसं म्हणजे हे काही जणांना मुकुट वगैरे लावतात किंवा नारळालाच देवीचं रूप म्हणजे ते डोळे वगैरे लावून सगळं करतात. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता आणि तुम्ही मुकुट लावूनसुद्धा करू शकता. सो हे ना अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपल्या कोकणामध्ये मार्गशीर्ष महिन्यातले जे चार गुरुवार असतात ते सेलिब्रेट केले जातात. आणि बघू शकता तुम्ही एकदम सजवलेली आहे, वेणी घातलेली आहेत, कानातले घातलेले आहेत, नथ घातलेली आहे. सो नथ घातल्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम जो लूक आहे तो बघण्यासारखा आहे. आणि दागिने आहेत, प्लस हार आहे आणि साडी टाईप देवीला घातलेला आहे. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये मांडा मांड मांडला जातो देवीचा. याला मांडा मांडणं असं म्हणतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आतमध्ये जे टाळे टाकले जातात म्हणजे आपल्या झाडांचे, तर ते पाच प्रकारचे टाळे असतात. ते म्हणजे चिकू असेल, म्हणजे फळं जी आपल्याकडे अवेलेबल आहेत आपल्या कोकणामध्ये त्यांची झाडाची जे टाळे असतात ते टाकले जातात. पेरू असेल का परत काजू असेल, चिकू असेल, अशा पद्धतीने सगळी जी टाळी असते ते टाकली जातात. अशी पाच प्रकारची पाच टाळे करून आपल्या देवी देवी तयार केली जाते. आणि बघू शकता मुकुट वगैरे आणि नारळाला नारळालाच आपण ते सगळं डोळे वगैरे लावून हे देवीचं केलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम लुक.
सो आम्ही मुखवटा वगैरे नाही लावलेला आहे, जे आम्ही नारळालाच म्हणजे पूर्ण हे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये मार्गशीर्ष महिन्यातले जे काही गुरुवार असतात ते असे मांडले जातात, मांडा केला जातो देवीचा आणि नंतर मग देवीला नैवेद्य वगैरे संध्याकाळचा दाखवला जातो. तुम्ही नैवेद्य पण दाखवणार की काय काय कोकणामध्ये केलं जातं ते सुद्धा दाखवणार. पण त्याआधी तुम्हाला एक सांगायचं म्हणजे हे जो आपण दिवा लावलेला आहे देवीला, हा बघा, जो आपण दिवा लावलेला आहे तो जो दिवा आहे तो आपल्या तेल जो घर घर घरी जे तेल असतं किंवा अजून कोणतेही तेल भेटतं तर ते त्या तेल वा म्हणजे त्या तेलाचा वापर नाही केलेला आहे. तर जे तूप असतं त्या तूप ची तुम्हाला हे आतमध्ये दिसेल तर हे तूप आहे आणि तुपाचा दिवा लावायचा असतो. सो तुपाचा दिवा आपण दरवर्षी लावतो, गणपतीमध्ये सुद्धा लावतो आणि आता मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा लावतो. सो नऊ नऊ म्हणजे सहा सो चार गुरुवारी जे असतात त्याला आपण हे तुपा तूप असतं त्याचं आपण दिवा लावतो देवीला. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये गुरुवार साजरे केले जातात. आणि मग शेवटच्या दिवशी तुम्हाला माहितीच असेल सुवासिनी वगैरे पुजतात, कुवारी पुजतात. सो अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात सुवासिनी वगैरे येतात सगळ्या आजूबाजूच्या आणि नंतर पूजला जातो, कुवारी पूजल्या जातात, म्हणजे ज्या लहान लहान मुली असतात त्यांना पूजलं जातं, वाण दिलं जातं. सो अशा पद्धतीने चार गुरुवार आपण करतो. चौथ्या गुरुवारी हे सगळं असतं आणि चौथ्या गुरुवारी मोस्टली सगळ्यांकडे म्हणजे देवीला पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तो पण केळीच्या पानावरती नैवेद्य असतो. आणि तुम्हाला मी नैवेद्यसुद्धा दाखवणार आहे की आज आपल्याकडे म्हणजे दर ग दरवर्षी जो आपण नैवेद्य बनवतो देवीला, चार दिवशी चार म्हणजे हे असतं गोड वेगवेगळे पदार्थ बनवायला लागतात. त्या त्यातला आज आपण आज बनवलं ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो अशा पद्धतीने केलं जाते. आणि आता ऑलमोस्ट जी जास्वंदीची वगैरे फुलं आहेत, एक समोर आहे, एक दोन साईडला आहेत, ते आता संध्याकाळ झाले त्याच्यामुळे थोडी कोमेजली आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याकडे कोकणामध्ये आणि आजकाल सगळीकडेच केलं जातं. म्हणजे म्हणजे मुंबई वगैरे ठिकाणी ज्या काही स्त्रिया आहेत, ज्या काही कुठे राहतात तिथे प्रत्येकजण साजरे करतात. कोकणामध्ये जास्तीत जास्त साजरे केलं जातं आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जास्तीत जास्त कोकणामध्ये सुवासिनी वगैरे पण पूजल्या जातात. सो मजा असते एक, कारण की प्रत्येकीच्या घरी वगैरे जायची एक मजा असते, सगळ्यांनी ग्रुपने वगैरे जातात. तर अशा पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यात असं सगळं केलं जातं. तर तुम्ही बघू शकता एकदा झलक देवीची आपल्या. सो आता मी तुम्हाला दाखवते देवीचा जो नैवेद्य बनवलेला आहे तो आपण दाखवते तुम्हाला काय काय बनवलेलं आहे सगळं. सो इकडे आपलं केळीचं जे पान आहे ते रेडी आहे बघा. जिभेचं पान लागतं केळी आपल्या देवीला, हे केळीचं पान आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट नैवेद्य जो बनवलेला आहे आपल्याला देवीसाठी तो. सो फर्स्टली मी तुम्हाला दाखवते म्हणजे भाजी. तुम्हाला माहिती असेल कोकणामध्ये गणपती असो काही असो कुठलाही सण असलो की आपल्याकडे वालाची भाजी असते. तर जे वालांना जे मोक आलेले असतात पुढे मोड आलेले, तेच मोक किंवा मोड तुम्ही काही म्हणू शकता, तर त्याची भाजी आपल्याकडे आज आहे. तुम्ही तुम्ही बघू शकता बघा. सो ही आहे वालाची भाजी.
सो ही मोस्टली कोकणात सणवार असेल तर ही केलीच जाते आणि खूप छानसुद्धा लागते. इकडे आपला आहे भात आणि भात म्हणजे आपल्या शेतातला पिकलेला भात आहे. आपण काय बाहेरचे वगैरे तांदूळ नाही आणत, आपल्या शेतात जे पिकतं तेच आपण सगळं घेऊन येतो. तर ते आपल्या शेतातलाच भात आहे. सो इकडे भात आहे. त्यानंतर इकडे आहे आपली डाळ, गोडू डाळ. आणि आजच्या दिवशी गोडू डाळच केली जाते. तुम्हाला माहितीच असेल, आपल्याकडे काही असलं तरी गोडू डाळच असते सण वगैरे असेल तेव्हा. नंतर इकडे आपण गोडामध्ये बनवलेला आहे खीर आहे, एकदम तांदळाची खीर आहे आणि मस्त अशी तुम्हाला वधी बघायला मिळत असेल. मस्त करासुद्धा आली आहे. त्याच्यानंतर मेन म्हणजे आपली इकडे आहे भाजी. ही आहे हिरवा माटाची भाजी आहे ही. आणि दुसरी म्हणजे गोष्ट, ही मळ्यातली एकदम ताजी ताजी काढून आणलेली भाजी आहे. त्याच्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त भाज्या खायला मिळतात. यात आहे लाल आपले हिरवा माठ. सो लाल माठ, हिरवा माठ प्लस आपला मुळा असेल, मेथी असेल, अशा विविध भाज्या आपल्याला खायला मिळतात. आणि इकडे आहे आपला भात आणि ही मगाशी दाखवली ती वालाची भाजी. सो अशा पद्धतीने नैवेद्य बनला जातो. सो तुम्ही बघितलं असेल, मी सगळं दाखवलं आहे नैवेद्य वगैरे आणि देवीसुद्धा तुम्हाला दाखवते जाता जाता. आणि जाता जाता सांगायचं म्हणजे कधी कधी ना बोलताना आपले शब्द थोडे वेगळे येतात, वेगळंच काहीतरी बोललं जातं. सो थोडं सांभाळून घ्या, थोडं म्हणजे ऐकताना तुम्हाला ते वेगळं वाटेल, पण असं होतं. सो नुकतीच सुरुवात आहे त्याच्यामुळे सो अजून एवढा काय एक्सपिरियन्स वगैरे नाही, तर बोलताना थोडा प्रॉब्लेम होतो. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सगळ्यांनी देवीला पाया पडा वगैरे आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. सो आता आपण इथे थांबतो आहे, तोपर्यंत बाय बाय. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तर आता इथे थांबते, बाय.